नमस्कार, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती सगळ्यांचं. तर आता दुपारची वेळ झाली, लय ऊन पडले बाहेर. तर पप्पा कापलं इथं कलिंगड.
का जायचं?
बघा केवढं मोठं कलिंगड आहे. गोड लागतंय कलिंगड?
हा, गोड लागतं, लय गोड लागतं.
तर आता आम्ही कलिंगड खातो. आणि तर वाकळ शिवायची बरं का, मी येतानाच 4-5 साड्या आणल्या होत्या वाकळ शिवायला. गोड आहे अगं कलिंगड. तर इथं निम्यातनंच आम्ही बाहेर गेलो जरा शिवायला वाकळ घेतली. टिपा 2-3 मारल्या त्या आणि अर्धी तशी चुली गोळा करून साड्या मिसनीवर. तर आता कलिंगडं खायचं जरा गार पोटात जरा व्हायसाठी. आणि नंतर मग ही वाकळ शिवून घ्यायची. तर वाकळ शिवून झाल्यावर मी नक्कीच दाखवणार आहे. लय काय मोठी नाही शिवायची, तर बारकी शिवायची. आता शिवून घेते मी वाकळ कलिंगडं खाल्ल्यावर.
Bye bye.
गोड आहे. फ्रीजमध्ये ठेवले ना?
फ्रीजमध्ये दुसरं आहे.
होय. तरी बघ मोठी मोठी 4-5 कलिंगड आणली होती.
मम्मी देवाला का जायचं?
जायचंय का? आणि पोरं विचारते देवाला कधी जायचं.
कलिंगड खाल्ल्यावर
तपू
ताई.
बस.